काल संपूर्ण बीड जिल्हा परळीमध्ये झालेल्या घटनेमुळे हादरून गेलेला आहे. परळीमध्ये गोळीबार झाला व त्यामध्ये एक युवा सरपंचाचा जागेवरच मृत्यू झालेला आहे. हा गोळीबार कोणी केला, का केला, कशामुळे केला याची हळूहळू माहिती समोर येतच आहे. परंतु प्राथमिक माहितीनुसार हा गोळीबार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षांचे प्रदेश उपाध्यक्ष बबन गित्ते यांनी केलेला आहे असं प्राथमिक माहितीनुसार समोर आलेलं आहे. पैशाच्या कारणामुळे हा गोळीबार केला असून आणि त्यामध्ये मरळवाडीचे सरपंच बापूराव आंधळे यांचा जागेवरच मृत्यू झालेला आहे आणि पंचक्रोशीमध्ये ते युवा सरपंच म्हणून प्रसिद्ध होते. तसेच ते धनंजय मुंडे यांचे समर्थक होते. बबनराव गित्ते यांनी परळीमध्ये बोलून घेतलं असताना पैशाच्या वादावरून ही गोळीबार केलेला आहे असं प्राथमिक अंदाजानुसार माहिती समोर आलेली आहे आणि त्यांच्यासोबत ज्ञानबा गित्ते आणि महादेव गित्ते यांना सुद्धा गंभीर जखमा झालेल्या आहेत. जेव्हा पण अशी एखादी गोष्ट घडते तेव्हा खूप जास्त चर्चा होत असते आणि बीडमध्ये जेव्हा अशी गोष्ट घडत असते तेव्हा अनेक वेळेस असं बोललं जातं की बीडचा हा बिहार बनवलेला आहे. आणि जेव्हा अशा प्रकारच्या गोष्टी होतात तेव्हा कुठंतरी अनेक जणांना ही गोष्ट खरंच वाटत असते की खरंच बीडचा बिहारच बनवलेला आहे. लवकरच आता एक दोन दिवसामध्ये नक्की प्रकरण काय होतं, कशामुळे गोळीबार झाला, कोणी केला याची माहिती आपल्या समोर येईलच. परंतु प्राथमिक अंदाजानुसार तर बबनराव गित्ते यांनीच गोळीबार केलेला आहे असं सांगण्यात येत आहे. आता.